तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार होतो की सी.पी.राधाकृष्ण मित्रांनो हे आपले भारताचे 15वे उपराष्ट्रपतीचे नेमणूकपदी झालेले आहेत. तर मित्रांनो, कसं काय त्यांचा कार्यकाळ होता आज आपण या व्हिडिओमध्ये पाहू. लोकशाहीच्या आघाडीमध्ये अर्थातच मित्रांनो एनडीएचे उमेदवार सी.पी.राधाकृष्ण हे आत्ता विजय झालेले होते. कालच्या बातमीमध्ये अख्ख्या भारताला ही गोष्ट सगळ्यांना कळाली होती. भारताचे 17वे ते उपराष्ट्रपती ठरले होते. विरोधकांच्या आणि इंडियाच्या आघाडीच्या उमेदवार देखील मित्रांनो बी सुदर्शन यांना पराभूत करून मित्रांनो उपराष्ट्रपतीची नेमणूक सी.पी.राधाकृष्ण यांना करण्यात आली होती. उपराष्ट्रपती पदासाठी आज मंगळवार म्हणजे नेमका कालचा दिवस मतदान वेळी प्रक्रिया पार पडली होती. सी.पी.राधाकृष्ण यांना पहिल्या संसदेमध्ये पसंतीमध्ये 452 मतं मिळाले होते. तर त्यांना बी सुदर्शनसाठी मित्रांनो रेड्डीसाठी पहिल्या पसंतीचे 300 मतं त्यांना मिळाले होते. भारतीय संसदेमध्ये लोकसभा आणि राज्यसभा एकूण 778 खासदार होते. सध्या दोन्ही सभागृहामध्ये 7 जागा रिक्त होत्या. अशा प्रकारे एकूण 781 खासदारांना देखील मतदान करायचे होते. मात्र त्यावेळेला देखील त्यांना 13 जणांनी मतदान भाग घेतला होता. त्यामध्ये BRSचे 4, BJDचे 7, अकाली दलाचे 1 आणि 1 अपक्ष खासदाराने देखील मतदान केलं नाही. मित्रांनो, 727 NDA खासदारांनी मतदान केलं गेलं होतं. मात्र या NDAच्या एकूण 768 खासदारांपैकी मित्रांनो आपल्याला मतदान उपराष्ट्रपतीचा झाले होते. मात्र या सर्व प्रश्न गोष्टीला देखील सर्व गोष्टी घडलेल्या होत्या. मात्र उपराष्ट्रपतीसाठी निवडणुकीसाठी मतदान मंगळवारी सकाळी 10 वाजता सुरू झालेलं होतं. संध्याकाळी 5 वाजता हे मतदान संपलं होतं. आपल्या या सर्व काळ गर्दीमध्ये मित्रांनो नरेंद्र मोदींनी देखील ट्विट केलं होतं. मतदान संपल्यानंतर देखील काँग्रेसनं सांगितलं होतं की उपराष्ट्रपतीसाठी निवडणुकीसाठी विरोधी पक्षामध्ये एकजूट राहिले पाहिजे होते. 315 खासदारांनी मतदान केलं, परंतु निकाल जाहीर झाल्यापरंतु 15 मतं फुटल्याचे समोर आले होते. ते नेमकं कोण होते हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये आपल्याला येणाऱ्या काही दिवसामध्ये कळलंच. तर मित्रांनो, सी.पी.राधाकृष्ण हे नेमकं कोण होते, हे कोण आहेत उमेदवार मित्रांनो, हे तुम्हाला आपण थोडं त्यांचा कार्यकाल समजून घेऊया. सी.पी.राधाकृष्ण मित्रांनो हे महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल होते. तमिळनाडूमध्ये त्यांनी जन्म घेतला होता. सी.पी.राधाकृष्ण हे भाजपचे मोठे नेते हे होते. NDAचे आघाडीचे सर्वात मोठे आणि सर्वात लोकप्रिय नेते ते होते. त्यांचा जन्म 4 मे 1957 रोजी तिरुपूर येथे झाला होता. वयाच्या 16 वर्षापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनसंघासाठी त्यांनी कार्य देखील सुरू केले होते. ते कोइंबतूर मतदारसंघातून 1998 पासून 1999 मध्ये लोकसभेमध्ये दोनदा निवडून गेले होते. भाजपच्या तमिळनाडू प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांना काम केलेलं होतं. मात्र देखील ते सर्व गोष्टी घडल्याप्रमाणे तर मित्रांनो हे आज त्यांचा उपराष्ट्रपतीसाठी नेमणूक झाले होते. 2004 पासून ते 2007 पर्यंत कालावधीमध्ये त्यांच्याकडे तमिळनाडूचे सूत्रे हाती होते. त्या कालावधीमध्ये सुमारे त्यांना 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये रथयात्रा काढली गेली होती. मात्र देखील हे सर्व गोष्टी घडत असताना देखील नदी जोड प्रकल्प, अस्पृश्यता, दहशतवाद्यांचा विरोध यासाठी त्यांचा मोठा पाठिंबा, आवाज हे त्यांनी उठवलेला होता. सी.पी.राधाकृष्ण हे असे एकदम वरिष्ठ नेते झालेले होते. त्यांना भाजपमधील सर्वात मोठे नेते त्यांना समजून जायचे होते. त्यांची कार्यकारिणी सदस्य म्हणून देखील त्यांनी काम केले होते. ते 2 वेळा लोकसभेचे सदस्यही झाले होते. राधाकृष्ण 1973 साली देखील मित्रांनो पासून RSS पासून जनसंघाच्या संबंधित होते. मित्रांनो, हे सर्व तुम्हाला माहिती ऐकल्यापासून मित्रांनो व्हिडिओ कसं वाटला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटू अशा करण्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये काही जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आपण त्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण ते प्रॉब्लेम नक्कीच सुधारू आणि चांगला अशा हेतूने व्हिडिओ तयार करू.